लातूर नांदेड तीनशे एकसष्ट महामार्गावर दुचाकी व ट्रकचा भीषण अपघात, एक जण ठार तर एक गंभीर जखमी. लातूर नांदेड राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट अहमदपूर जवळील थोरलेवाडी पाटीजवळ ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई सत्तर अकरा ही ट्रक शिरूरकडून नांदेडकडे जात असताना मोटारसायकल क्रमांक एम एच चोवीस वाय एकोणऐंशी शून्य एक ही मोटारसायकल स्वार थोरलेवाडीकडून अहमदपूरकडे येत होता. भरधाव वेगाने येणारी मालाने भरलेली ट्रक दुचाकी स्वारास जोराने धडक दिल्याने दुचाकीवरील विजय शेषराव सोमावसे वय वर्ष पस्तीस राहणार नांदुरा खुर्द हे जागीच ठार, तर अमर बाबूराव पुट्टेवाड वय वर्ष पस्तीस राहणार नांदुरा बुद्रुक हा गंभीर जखमी. अहमदपूर पोलीस घटनास्थळी धाव घेऊन एकशे आठच्या रुग्णवाहिकेत दोघांना अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन आले असता अमर पट्टेवाड यास अहमदपूर ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले. तर विजय शेषराव सोमावसे यास अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी घेऊन आले असता पुढील तपास अहमदपूर पोलीस करीत आहेत.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.